संपूर्ण राज्यात विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे. गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संपूर्ण राज्यभरात प्रचार यंत्रणा कार्यान्वित झालेली आहे. मात्र आपण सध्या आहोत चोपडा विधानसभा मतदारसंघामध्ये. काही शेतकरी आपल्यासोबत आहेत, काही ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत आहेत. बाबा, काय स्थिती आहे? शेतीमालाला भाव आहे का?
नाही, भावाला तेवढाच नाही ना.
किती वर्षापासून शेती करताय?
पण लहानपणापासूनच शेती करतो ना.
अच्छा,
या हे भावांना जास्ती माहिती आहे आमच्यापेक्षा.
काय चाललंय सध्या? मूड काय तुमचं?
आमची मुळच नाही शेतीवर, काय पिकत तर तेवढं भावच नसल्यामुळे आमच्याला हे हो.
चोपड्यात मोठा केडी बेल्ट आहे, केडी पट्टा आहे, केडी पट्टा.
केळीपट्टा आहे.
काय स्थिती आहे सध्या?
काही नाही, ते बी प्या प्या भाव नाही ना त्यांना, बी भावच दिलं नाही ना तेवढं. बेकारी आहे ना का.
अच्छा, काय मूड आहे सध्या? बदलाचे वारे आहे का काही?
नाही ना, काय काय करायचं जे असं बुवा, काय करायचं का नाही करायचं बुवा, पुढे भाव भाव मिळतील का नाही मिळतील काय सांगता येत.
अच्छा, शिवसेना विरुद्ध शिवसेना इथं निवडणूक लढवली जाते.
हां.
हो काय विचार आहे मनात सध्या?
काय विचारा आम आम्हाला काय शेतकरीला काय असतं पण.
आम्हाला काही घेणं नाही त्याच्याशी. शेतीमालाला योग्य भाव द्या, ते घेणं देणं आहे आम्हाला.
हां.
अच्छा,
ते शिवसेना विरुद्ध शिवसेना आम्हाला.
हा हा
तुम्ही तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचे उत्तरच आहे की तुम्ही सांगू शकाल का की हे ठाम भाव देणार आहे?
बरोबर.
मग आता आम्हाला काय करायचे आहे त्याच्याशी?
काय स्थिती सध्या शेतीची चोपडा तालुक्यात?
शेतीची वाईट स्थिती आहे.
शेतीमालाला भाव नाही.
कुठे कोणत्याही मालाला नाही.
अच्छा, संकटात आहे शेतकरी.
सांगा तुम्ही तुम्ही तुमच्यापर्यंत.
पीक विम्याचे पैसे मिळाले का?
हा, ज्यांनी काढला होता त्यांनी मिळाले,
अच्छा,
बाकीचे ड्रॉप झाले.
पीक विमा मिळाला पण ते काय आहे, याच्या अनुदान मिळालं नाही. ठिबकचं ठिबक सिंचन पन्नास टक्के मिळाले, आत्ता मिळालं त्यात.
हा, मिळाले नाही. अच्छा,
हो, निवडून त्या
हा, काय म्हणते कवेडी
विदारक स्थिती आहे सध्या शेतीची.
हो, भाव तर नाहीच नाही,
आपल्या पाट्यावर
अच्छा, शेती करणं पुरत नाही सध्या.
पुरत नाही.
सरकारकडनं अपेक्षित
हा, अरे निसर्ग तर मारतोच मारतो, पण हे बी भाव देत नाही ना.
निसर्गाचं सांगा ना.
कापसाला भावच नाही. सहा हजार मागतायत आता, सहा साडेसहा.
काय अपेक्षा आहे तुम्हाला कापसाला भावाच्या?
कापसाचे दहाच्या वरच पाय तरच परवडतात.
निदा तरी पाहिजे ना.
हा मग.
जेव्हा तुम्ही आता या इंटरव्ह्यू घ्यायला आले, कांद्याच्या साठ रुपये भाव होतो तरी तो जास्त दिसतो.
हा,
मग पगार,
पगार वाढतोय, वेतन वाढतंय, आठवं वेतन, सातवं वेतन.
हा हा ज्या पटीने पगार वाढले, ज्या पटीने वस्तूंची किंमत वाढली, त्या पटीने शेतीचा भाव वाढला का?
हा,
मग त्याच्या कोणत्या पटीने वाढावा?
तेच जाणून घेण्यासाठी उतरलोय मैदानात. सध्या काय स्थिती आहे?
नाही ते तुम्ही जाणून घ्या, पण तुम्ही तिथं पुटअप कराल का? ज्या पटीने याच्या फॅक्टरीमधून निघालेला माल, व्यापाऱ्याकडून निघालेल्या मालाची किंमत कोण ठरवतो? व्यापारी.
व्यापारी, सगळं व्यापाऱ्याच्या हातात.
शेतकरी माल विकायला येतो तेव्हाही भाव कोण ठरवतो? व्यापारी. आपण त्यांच्याकडे बियाणं म्हणून घ्यायला जातो तेव्हा ते आपल्याला भाव कोण ठरवतो? व्यापारी. मग शेतकऱ्याच्या हातात आहे काय?
हो तुमले रे
एक वस्तू सांगा तुम्ही की ही शेतकऱ्यांच्या हातात आहे. तो बिचारा आपल्या उघड्यावर कापूस ठेवतो, उघड्यावर मटेरियल टाकतो, उघड्यावर बियाणं टाकतो. पाऊस येईल का नाही निसर्गाच्या अधीन राहतो. त्याला त्याच्या हातात आहे काय? मतदान आलं म्हणजे विचारायला येतात की तुम्ही कोणत्या पक्षात आहे. आम्ही कोणत्याच पक्षात नाही.
नाही नाही आपण शेतकरी म्हणून तुमची काय भावना आहे सध्याच्या?
आम्हाला योग्य शेती म्हणून शेती करायला तयारच नाही लोक.
मटेरियल घ्यायला जातो आम्ही तर मटेरियलला बच्चे देतात ते. हे हरामखोर पैसे घेतात आणि ते मटेरियलवाले दाम दुपटीने मटेरियल ते हकीकत आहे.
मटेरियल विकून राहिले.
वीस वीस लिटर घेतलं की एक बच्चे घ्या. हे हरामखोर नुसतं फक्त फोन आम्ही याचा I my करून घेतात, तेच पैसे घेऊन त्यांना मटेरियल मागे करायला लावतात.
हो, कपाशी बियाणं एक नंबर बोगस दिलं या वर्षाले.
मग.
बोगस झालं, कारवाई झाली नाही का मग?
हा हा काहीच नाही.
कारवाई झाली नाही
कारवाई कोण करणार? शेतकरी बिचारा आपल्या आपला शेती बघतो.
हो, शेतकरी मरून गेले महाराष्ट्रामध्ये. कापूस बियाणं आहे ना, एक नंबरचे बोगस दिलं त्यांनी.
शे कापूस न लावलेला शेतकरी आहे मी.
हा हा हो, एका बिघाला
ज्यांनी ज्यांनी लावला बिचाऱ्यांनी ते रडून राहिले.
काका? आता काय मागणी, काय भावाची मागणी, किती भाग, किती मिळाला पाहिजे भाव?
हो सहा हजार सहा सातशे रुपये देतात, सदुसष्ट शेकडा देतात ते.
आठ दहा हजार रुपये भात कुठं देत आहे?
नाही, तो पण देत नाहीत.
हा, चांगल्या मालाच्या भावाने तर साडेसहा हजार बी घेत नाही.
हा काय काय बेकारी नाही ते काय आहे?
केळीची काय स्थिती आहे काका सध्या?
वाईट आहे.
अरे वाईट आहे ना हो.
पाळे पडा पाळे काढले जात नाही, केळी पडलेली आहे शेतात सडते.
बोर्ड आहे दोन हजार पन्नासच्या बोर्ड आहे. तो व्यापारक फक्त त्या काय घेतो, तो हजार बाराशे रुपये घेतो, आठशे रुपये केळी. काही त्याला लागलं नाही का मग?
परवडत नाही.
नाही,
सरकारचे धोरणं सध्या शेतकऱ्याच्या
चुकीचे आहेत.
ते दोन नाही पहिले बस
आताचे नाही, एकोणीसशे सत्तेचाळीस पासून तर आजपर्यंत शेतकऱ्यांच्या बाबतीत जे जे धोरण स्वीकारलं गेलं ते कुठल्याच पक्षाने निष्पृहपणे स्वीकारलेलं नाही.
ते करत
शेतकरी हा असा आहे, त्यांच्या मनात ती भावना आहे, याला काहीही केलं तरी हा शेती करणार आहे आणि आम्हालाही शेती केल्याशिवाय पर्याय नाही.
पूर्ण उदरनिर्वाह शेतीवर आहे.
नाही, ज्यांच्या सर्वांच्या व्यवहार इथं शेतीवर आहे.
हा हा
कापसाचा भाव जर म्हणला
हे बाकीचे दोन चार जण जे आहेत ना त्यांची मुलं नोकरीवर आहे म्हणून इथं बसले ते, नाही तर यांना शेतात जावं लागतं बिचाऱ्यांना.
आंतरराष्ट्रीय स्तरावर जर आहे म्हणता असं ते, मग गोल्ड सोनं किती गेलं, मग त्या मानाने कापसाला पंधरा हजार तरी कमीत कमी भाव पाहिजे.
हा,
पांढऱ्या सोन्याला भाव पाहिजे,
नाही तर काय, त्या सोन्याला इतका भाव आहे, दिवसेंदिवस वाढतो, कापसाला काय काही नाही.
तुम्ही
तरी हे
मातीतल्या सोन्याला भाव नाही.
तुम्ही इंटरव्ह्यू घेणारे बाम लावून कांद्याचा भाव वाढला की रडवतात.
तर हे.
अच्छा,
इंटरव्ह्यू घेणारे कुठं निष्पृह इंटरव्ह्यू घेतात ते एक डोळ्यातून अश्रू येत डोळ्यातून अश्रू येतील ते वस्तू डोळ्याला लावून रडवतात.
नाही, पण आता तुमची प्रतिक्रिया आम्ही सरळ मांडतोय काका.
कांद्याचा भाव वाढला का बरं वाढला कांद्याचा भाव? काय पाहिजे कांद्याचा भाव?
पण कांद्याचा भाव वाढल्यानंतर शेतकऱ्याचा फायदा होतो का व्यापाऱ्याचा होतो?
व्यापाराच्या शेतकरीचा माल ज्या वेळेला निघतो ना त्यावेळेला त्याला योग्य भाव मिळावा.
हो, शेतकरीले.
तो व्यापाराच्या घरात गेल्यानंतर भाव वाढतो.
एकंदरीत या ठिकाणी शेतकऱ्यांची प्रतिक्रिया जाणून घेत असताना तीव्र भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. ज्या पद्धतीनं राजकीय पक्ष या ठिकाणी भूलथापा देतात आणि आश्वासनं देतात, मात्र प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या ठिकाणी शेतकऱ्याचीच मरवणूक होते असा थेट आरोप या ठिकाणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. शेतीमालाला भाव ज्या पद्धतीनं मिळाला पाहिजे, चोपडा तालुका हा केळीचा मोठा बेल्ट या ठिकाणी मानला जातो, मात्र केळीची देखील परिस्थिती मोठ्या प्रमाणात हालाकीची आहे. आणि त्यासोबतच कापसाच्या कापसाच्या बाबतीतला जो विषय असेल, कापसाला ज्या पद्धतीनं भाव मिळाला पाहिजे तो भाव या ठिकाणी मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान या ठिकाणी होतं.
रुपये का पाहिजे ते तुम्हाला तुम्हाला काय इथे सातशे का पाहिजे. अहो तुम्हाला त्यात पाहिलं का तुम्हाला ते परिसर मग आम्हाला मग वेळा वागणं सातशे आठशे रुपये का पाहिजे.
आसमानी संकट आणि सुलतानी संकटाच्या संपूर्ण घेऱ्यामध्ये या ठिकाणी शेतकरी आहेत.
काय सांग तुमने बेटी म्हणजे
काका आपल्या सोबत आहेत. काका, त्यांनी म्हटलंय की केळीला केळीला तर भाव आहे,
आहे काय ना ते आहेत ना जे लांब आहे त्यांना भाव आहे. बाकीचे सातशे रुपये कापतात केळीवाले, इथे नव्वद टक्के लोक आहेत. बाकी यांना सातशे दोनशे फरकनं माल काढावा लागतो त्यांचे निघाला म्हणजे एकाचे पोट भरलं म्हणजे दुसरं दुसऱ्याचे बी पोट भरतं का? असं थोडं आहे. एका जणाचे पोट भरलं म्हणजे सर्व एवढ्या लोकांचे पोट भरलं का? बाकीच्यांचे पाया पडून आता आराम कोर ना पपई सुद्धा पाडा पाडत नाही, केळीला पाडत नाही. जो स्टँडर्ड मारायला तेवढाच काढतात, ते नंतर येत नाही.
मोठं नुकसान होतं त्यामुळे.
नुकसान म्हणजे आता त्याचं सहन शेतकरी सहनच करतो ना. शेतकऱ्याला सर्व जड पोचावी लागते आणि तो काही असा कोकात नाही.
पण सरकार म्हणतं ये सरकार आल्यानंतर
ते सरकार एवढ्या काढ्या सरकार कोणतं बी आलं तर काही करत नाही ते. सरकारच्यावर लोकांच्या काही पब्लिकचे नाही. लोकांना फक्त वीज वेळेवर द्या, पाणी हे द्या लोकांना. हे तीन हजार दोन हजार लोक मुतून द्या, बेबारमध्ये मोडतात. हे पैशांची काही गरज नाही लोकांना. लोकांना जी पाहिजे ती सवलत द्या.
चोपड्यात आम्ही अनेक लोकांना भेटलो.
लागीन तर प्रत्येक शेतकरी पाच पाच हजार रुपया करून इथं निधी करून त्यांना पुरवेल असा तालुका आहे आमच्या.
चोपडा तालुक्यात आम्ही अशी परिस्थिती ऐकली की लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि त्याच्यानंतर मजूर भेटणं मजूर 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 भेटणं मुश्किल झालं.
हां, ते जाऊ द्या, ते ते बहिणी बहिणीवर काय लोकांच्या ध्यान नाही. ते काय तोंडाला पाणी असं लावणं म्हणजे ताण भागते का? तो असं बोट धुवून तुम्ही ओठाला पाणी लावलं ताण भागते? मग ते समजून घ्या. पुढे काही बोलू नका. बोलल्यानंतर विषय वाढतो, विषय वाढल्यानंतर हे होतात. बरोबर आहे का नाही?
नाही ठीक आहे ना, पण वस्तुस्थिती काय ती वरती.
वस्तुस्थिती चांगली आहे आमच्या तालुक्यात. कुस्ती खेळायला निघाले ना, मैदानात उतरले ना, एक जिंकतो एक हारतो, दुसरं काही नाही. याच्या पुढे तुम्ही काही बोलायला लावू नका.
काका, काय स्थिती आहे सध्या, काय उत्पादन घेताय शेतीमध्ये?
शेतामध्ये आम्ही कपाशी आणि हरभरा
त्यांची कॉम्प्रोमाइज आहे का हो दादा? का हो सर, त्यांची कॉम्प्रोमाइज आहे. कोण कोणत्या पक्षाचे निष्ठावान आहेत?
बरोबर आहे,
तुम्ही कोणत्या पक्षाचे निष्ठावान आहे?
हरभरा आणि कपाशी
हरभरा आणि कपाशी सध्या काय स्थिती आहे?
सध्या क पासष्ट रुपये भाव मागताय.
पाहिजे तेव्हा पक्ष बदलून घेतात ते.
दहा हजार इकली गेली पाच वर्षापुढे
इकडे लोकांना सांगतात तुम्ही खेळा कुस्त्या, तो अण्णा त्यांना सांगायला उभा राहतात भाषण करी करी.
आणि आता काय पायसष्ट मागून राहिले ते ती बँके मोजत नाही.
बरोबर.
हरभरा पेरणं चालू आहे आता.
काका, ज्या पद्धतीनं आम्ही प्रतिक्रिया जाणून घेतोय, या आज ही योग्य वेळ आहे.
कोणत्या कोणत्या चॅनल कडून विचारताय?
राजमुद्रा ऐकून घ्या, ज्या स्थितीत आता सध्याची जी स्थिती आहे, आता योग्य वेळ आलेली आहे, ते तुम्ही ठरवायचं आहे कोणाच्या पाठीशी जायचं. आम्ही ते आमचा तो प्रोपोगंडा नाही, पण शेतकऱ्यांच्या समस्या याचा उहापोह होण्यासाठी आम्ही हे सगळं मांडतोय आणि तुमचं म्हणणं ऐकून घेतोय. तुमच्या बांधावर येण्याची देखील शक्यता होती, मात्र योगायोगाने आपली भेट इथं झाली म्हणून आपली भेट घेतली नाही, आपली प्रतिक्रिया जाणून घेतोय.
हे शास शासनाकडून इंटरव्ह्यू आहे का T V channel?
तुमची नाही, T V channel.
T V channel बस, मग तेच काम आहे दुसरे. मग त्याच्याने अफवा ज्या पसरतात ना, या टी व्ही चॅनलवालेच पसरतात.
हां, अच्छा, कशा अफवा, कशा अफवा कशा?
हा, माझं तरी वय हा हे असं ते भाव दिला नाही, तो कमी दिला नाही. खरं म्हणजे गोल्डच्या याच्याने भाव द्यायला पाहिजे कापस कापसाला.
नंतर मला कोणी पोहोचवणार नाही. आपला गाव
सोन्याचा भाव सोन्याचा भाव किती गेला? मग आंतरराष्ट्रीय स्तरावर तर म्हणतात तुम्ही, मग गोल्ड गोल्ड सोनं किती आहे कापसाला भावच नाही ना हो. तर कमीत कमी ते चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर हजार रुपये जर सोनं आहे दहा ग्रामला, तर या क्विंटल कापसाला सहा हजार भाव देता, मग किती विसंगती आहे.
सहा हजार नाही हो, साडेसहा हजार रुपये.
आणि आणि आणखी
सहा नऊ सात सांगितले तुम्ही ना मोठा ऐको
सहा हजार रुपये म्हणतात.
आणि आणखी वास्तविक शासनालाही समजायला पाहिजे किंवा या का हो मंत्री शेतकऱ्याचे पोरं यांना समजत ते का?
तुम्ही मत माय.
हे बघा, म्हणजे कोणावर टीका नाही.
नाही नाही नाही, वस्तुस्थिती मांडताय.
मजूर मजुरी मजूर मजूर किती तास काम करतो तुम्ही सांगा, तुमचा अनुभव, किती तास काम करतो?
सहा तास, पाच,
पाच. आणि बी ए बी एड झालेला, इंजिनियर झालेला पोरगा पंधरा वीस हजाराला मुंबई पुण्याला काम करतो, त्याला कसं बारा तास काम करतो तो.
बारा तास.
ही विसंगती आहे, ही विसंगती आहे का नाही?
बारा तास काम म्हणजे मजूर पाच तास आणि तो बारा तास करतोय.
विचार करा. हा.
या शेतकरी हा माणूस शेतकरी आहे याच्या.